राष्ट्रहितासाठी NextGenDestroyer प्रकल्प आणि प्रस्तावित नवीन युद्धनौका आणि पाणबुड्या बांधणीची कामं प्राधान्यानं नामांकनानुसार भारत सरकारचा भाग असलेल्या Mazagon Dock Ship Builders Limited कंपनीला देण्याची मागणी माझगाव डॉक कामगार एकता युनियनचे अध्यक्ष खासदार नरेश म्हस्के यांनी नवी दिल्ली इथे संरक्षण मंत्री राजनाथसिंग यांची भेट घेत निवेदनाद्वारे केली आहे. संरक्षण मंत्री राजनाथसिंग यांनी चर्चेत मागणीला सकारात्मकता दर्शवत माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडला लवकरात लवकर नवीन काम देण्याचं आश्वासन दिले. केंद्र सरकारच्या संरक्षण मंत्रालयामार्फत NextGenDestroyer प्रकल्प राबवण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी संरक्षण मंत्रालय स्पर्धात्मक बोलीचा मार्ग स्वीकारण्याची शक्यता आहे. मात्र संरक्षण खात्यातील अनुभवाच्या आधारावर या प्रकल्पांतर्गत येणारी कामं Mazagon Dock Ship Builders Limited कंपनीला देण्यात यावीत, अशी शिफारस खासदार म्हस्के यांनी निवेदनाद्वारे केली आहे. संरक्षण अधिग्रहण प्रक्रियेअंतर्गत तरतुदीनुसार युद्धनौकांच्या बांधकामासाठी भारतीय शिपयार्डला नामांकन दिलं जातं. ही तरतूद विशेषतः एन जी डी सारख्या प्रकल्पांसाठी तयार करण्यात आली आहे, कारण कौशल्य, गोपनीय तंत्रज्ञान हाताळण्याची क्षमता आणि पायाभूत सुविधेच्या यशासाठी या बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि त्यांच्याशी तडजोड करता येत नाही. अद्वितीय तांत्रिक आणि धोरणात्मक अनुभव माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडकडे असून भारतातील एकमेव हे शिपयार्ड आहे, ज्यांच्याकडे विध्वंसक युद्धनौका बांधण्याची क्षमता आणि सखोल ज्ञान असल्याची बाब खासदार नरेश म्हस्के यांनी निवेदनात निदर्शनास आणून दिली आहे. माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडनं भारतीय नौदलासाठी पी पंधरा, पी पंधरा ए आणि पी पंधरा बी यासह अनेक विध्वंसक युद्धनौकांची यशस्वीरित्या डिझाईन, बांधणी केली आहे. त्यामुळे एम डी एलला युद्धनौका बांधकाम, शस्त्र आणि सेन्सर एकत्रीकरण आणि प्रगत स्टील्थ सिस्टीमची एक अद्वितीय समज आहे. ही दशकांमध्ये विकसित केलेली एक राष्ट्रीय संपत्ती आहे, जी कोणत्याही स्पर्धात्मक प्रक्रियेद्वारे पुनरावृत्ती करता येत नसल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी निवेदनात म्हटलं आहे.